आज मी Career Vijayच्या माध्यमातून आपल्याशी संवाद साधणार आहे. केवळ महिला दिनाच्या त्यांना शुभेच्छा देणं आणि आजच्या दिवसापुरतं देव्हाऱ्यात बसवणं यापेक्षा आजच्या काळातील महिलांचा संघर्ष काय आहे, महिला कोणत्या पद्धतीने बदलत्या काळामध्ये स्वतःला ॲडजस्ट करून एक प्रकारे दुहेरी तिहेरी भूमिका पार पाडताना दिसत आहेत, याचा विचार जर केला तर समस्त पुरुष वर्गाला त्यांच्या आईबद्दल, त्यांच्या बहिणीबद्दल, त्यांच्या पत्नीबद्दल, त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी ज्या महिला आजूबाजूला पाहिल्या, ज्यांच्या कर्तृत्वाचं जे कदाचित मापदंड वर्तमानपत्रातल्या बातम्या नसतील, परंतु त्यांचं कर्तृत्व हे त्यांच्या संबंधित असलेल्या सगळ्या घटकांना, कुटुंब असेल, ऑर्गनायझेशन असेल, ज्या रचनेत त्या काम करतात त्याबद्दल असेल, मुलं असतील, या सगळ्यांसाठी ते अत्यंत गौरवास्पद अशा पद्धतीचं कार्य. सोपं नाहीये मित्रांनो. घरातल्या सगळ्या कुटुंबातील घटकांची, कुटुंबातले जे सगळे घटक आहेत त्याच्यामध्ये एकत्र कुटुंब असेल तर ती जबाबदारी मोठी असते, परंतु कुटुंबातील सर्व सदस्यांची काळजी, त्यांच्या खाण्यापिण्याची काळजी, त्यांना सकाळी आवरून देण्यापासूनच्या अनेक गोष्टी, लहान मुलं असतील तर ती जबाबदारी देखील मोठी असते. आणि हे सगळं करून घरातल्या लोकांचा चहा, नाश्ता, जेवण, संध्याकाळी घरी आल्यानंतर पुन्हा एकदा त्यांना खाण्यापिण्याच्या व्यवस्था, संध्याकाळचं रात्रीचं जेवण, इथपर्यंत ही महिला दिवसभर कार्यरत आहे. आणि असं असून सुद्धा चेहऱ्यावरती स्मितहास्य आहे. आणि या सगळ्या संघर्षातून अनेकदा असं लक्षात येतं की महिला या दुहेरी तिहेरी भूमिका करताना एक मॅनेजमेंट, मॅनेजरचं एक चांगलं काम करतायत, त्या एक प्रकारचं नेतृत्व आहे. कदाचित घरातलं नेतृत्व सहजासहजी आपण त्यांना म्हणणार नाही की नेतृत्व हे कुटुंब प्रमुख तर पुरुषच असतो, पण तरी सुद्धा जो जास्त कुटुंबाला किंवा एखाद्या रचनेला देत असतो त्याच्याकडं ते दायित्व जास्त आहे. त्यामुळे कुटुंबातल्या या सगळं सगळ्या महिलांचा आपल्या शहरातील, आपल्या गावातील, आपल्या परिसरातील, आपल्या देशातील, जगातील या सगळ्या महिला वर्गांचा महिला वर्गाचा आपण खरं तर आदरभाव आज ठेवून महिला दिनानिमित्त त्यांच्याकडून काही शिकता येऊ शकेल का याचा विचार केला पाहिजे. खरं तर आज मी अनेक महिलांच्या कर्तृत्वाचा आढावा घेणार होतो, अनेक व्हिडिओज करणार होतो, परंतु आज दिवसभरातल्या कार्य बाहुल्यामुळे ते मला जमलं नाही. परंतु ज्या महिलांचा मी उल्लेख करणार होतो, स्वतंत्रपणे व्हिडिओ करणार होतो, त्या महिला कोण होत्या? त्या महिला जसं म्हटलं तर राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या माता, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या एका अतुलनीय पराक्रम करणाऱ्या अजरामर झालेल्या व्यक्तीचं मातृत्व ज्यांनी निभावलं, ज्यांनी सक्षमपणे पेललं. केवळ मातृत्वच नाही तर मेंटॉरिंग ज्या पद्धतीने केलं पाहिजे ते मेंटॉरिंग केलं. शिवबा लहान असल्यापासून संस्कार कसे केले पाहिजेत, माझ्या मुलाने स्वतःसाठी नाही, स्वतःच्या कुटुंबासाठी नाही तर रयतेचं राज्य केलं पाहिजे, स्वराज्य हे त्याचं ध्येय असलं पाहिजे, हा संस्कार राजमाता जिजाऊंनी केला. सावित्रीबाई फुलेंनी. आज आपण शिक्षणाची सगळी नांदी झालेली पाहतोय, महिला सर्व क्षेत्रात काम करताना दिसतायत. या सगळ्या कामामध्ये जी काही मोजकी मंडळी होती त्या मोजक्या मंडळीमध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, ऐतिहासिक कार्य. अशाच पद्धतीची कामं करणाऱ्या अनेक महिला आपल्या देशात घडल्या आणि म्हणून आजचा हा मॉडर्न इंडिया आपण पाहतोय. स्मार्टफोनवरती लिलया काम करून, लॅपटॉपवरती काम करून, म्हणेल तर कदाचित अंतराळ क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या, योजनांवरती रचनांमध्ये काम करणाऱ्या, कुशलतेने कला सादर करणाऱ्या, त्याचबरोबर मेडिकल क्षेत्रामध्ये उत्तम काम करणाऱ्या, शैक्षणिक क्षेत्रात काम करणाऱ्या ह्या सगळ्या महिला आणि यांच्यामुळेच आज आपण उन्नत अशा अवस्थेत आहोत. मी म्हणेल की ही उन्नत अवस्था महिलांच्या कॉन्ट्रीब्युशनचा खूप मोठा भाग आहे. आज जे आपण चांगले आहोत, आज जे आपण सुविद्य आहोत, आज जे आपण चांगल्या प्रगतीच्या मार्गावर आहोत, याच्यामध्ये आईचा वाटा खूप मोठा आहे. आई सर्वांना खाऊ घालते आणि शेवटी खाते. संस्कारांमध्ये बदल काही प्रमाणात झाले असतील, काळानुरूप काही प्रमाणामध्ये बदल असतातच, ते स्वीकारावे लागतात. साडीमधली आई आता पंजाबी ड्रेसवर आणि पंजाबी ड्रेसमधली आई आता जीन्स टी शर्टवर आली, परंतु म्हणून मातृत्व कमी झालेलं नाही. एकाच वेळेस या कुटुंबाला सांभाळणे, कामाच्या ठिकाणच्या जबाबदाऱ्या सांभाळणे, ग्रामीण महिला असेल तर शेत शेत सांभाळणे, ह्या ॲट ए टाइम करता येण्याचं मोठं कौशल्य आहे, मॅनेजमेंट स्किल हे महिलांकडे आहे. त्यामुळे महिला दिनाच्या या शुभेच्छा देत असताना अशा पद्धतीचा एक गौरव, अशा पद्धतीची एक एक नोंद आपण सगळ्यांनी घ्यायला हवी. आज आपण पाहतो की सर्वच क्षेत्रांमध्ये महिला आघाडीवर दिसत आहेत. शिक्षण क्षेत्रामध्ये महिला आघाडीवर आहेत. कॅम्पस प्लेसमेंटमध्ये जर एकूण संख्या पाहिली तर मुलींची संख्या जास्त येताना दिसते. सीईटी, नीट, जेई अशा परीक्षांमध्ये, युपीएससीची परीक्षा, एमपीएससीची परीक्षा महिलांनी कमतरता ठेवलेली नाहीये. कमतरता राहिली दोन तीन क्षेत्र होती, त्याही क्षेत्रांमध्ये आता महिला पुढे जाताना दिसत आहेत. एनडीए सारख्या माध्यमातून अधिकारी होणं आणि देशाचं संरक्षण करणं, या आधुनिक हिरकणी एक प्रकारे आधुनिक राणी लक्ष्मीबाई आपल्याला पाहायला मिळत आहेत. उद्योजकतेमध्ये महिला मागे होत्या, त्याही आता उद्योजकतेमध्ये महिला आघाडीवर येताना दिसत आहेत. आणि पंधरा वीस वर्षानंतर अशी परिस्थिती होईल की महिलांचं या उद्योजकतेमध्ये देखील एक मोठं नाव आणि मोठं स्थान असेल. सिंधुताई सपकाळांनी अनेक अनाथ मुलांचं, पोरक्या मुलांचं मातृत्व स्वीकारलं. आता आपण पाहतो तारा भवाळकर हे नाव आपण ऐकलं, ज्यांनी साहित्य क्षेत्रामध्ये दणदणीत काम केलंय आणि त्यासोबत हे आत्ताचं जे अधिवेशन झालं, आत्ताचं जे संमेलन झालं, मराठी भाषा संमेलन, यामध्ये त्यांचा वक्तृत्वाचा त्यांनी ठसा उमटवला. शांता शेळके असतील, त्यांच्या कविता असतील, लता दिदी, आशा भोसले यांचं सुश्राव्य असं गायन असेल, ज्यामुळे अनेक वर्षांपासून आम्ही सगळेजण तृप्त झालो. गाण्यांचा, त्यांचा आवाज, त्यांचा कंठ, त्यातील भावना, लता आणि आशा दिदी या दोघींनी आपल्यावरती एक प्रकारचे मोठे उपकारच करून ठेवले आहेत. सर्व क्षेत्रांमध्ये महिला पुढे गेल्या. I P S officer होऊन पंतप्रधानांची गाडी पार्किंगमधले उचलणाऱ्या किरण बेदी याच देशातल्या. त्याचबरोबर संशोधन क्षेत्रामध्ये काम करून आपल्या देशाला मोठं नाव कमावण्याच्या बाबतीत देखील आपण कमी पडलो नाही. वाईज अदरवाईज पुस्तकाच्या लेखिका आणि ज्यांनी प्रथम मेकॅनिकल इंजिनियर म्हणून काम सुरुवात केली त्या सुधा मूर्ती एका बाजूला त्या हळव्या मनाच्या दिसतात, तर दुसऱ्या बाजूला एक अभियंता म्हणून त्यांचं काम हे लोकांच्या स्मरणात राहील. मला असं वाटतं की इथून पुढच्या काळात आपण काही गोष्टी जर ठरवल्या तर कदाचित महिला दिनाचा एक अर्थ खऱ्या अर्थाने आपण तो साध्य केला असं होऊ शकेल. ते म्हणजे महिला आहे म्हणून त्यांच्याकडे अबला म्हणून पाहण्यापेक्षा त्यांच्याकडून काय शिकता येऊ शकेल का? तर आजच्या सत्रामध्ये मी असं म्हणेल की आपण एक मुद्द्याला हात घालतो, म्हणजे महिलांकडून काय काय शिकता येऊ शकेल. आणि यासाठी महिला कोण पाहणार आहे तुम्ही, तर तुमच्या घरामध्ये, आपल्या घरामध्ये आई, पत्नी, बहीण, वहिनी या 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 भूमिकांमधून काम करणाऱ्या महिला यांच्याकडून काय शिकता येईल आपल्याला. फाईव्ह एस सिक्स सिग्मा हे आपल्याला यांच्याकडून शिकता येईल. कायझेन सारखी सिस्टीम या महिला दैनंदिन जीवनात दररोज वापरत आहेत. सेफ्टी कशा पद्धतीने वस्तू ठेवल्या पाहिजे, चाकूचा तोंड कुठल्या बाजूला असलं पाहिजे, भांडी लावताना भांडी कशी लावली पाहिजे, इन्व्हेंटरी मॅनेजमेंट महिलांकडनं शिकण्यासारखी गोष्ट आहे. त्यामध्ये असलेल्या व्ही डी अनालिसिस असेल, एस एम एल अनालिसिस असेल, एस ओ एस अनालिसिस असेल, एस डी अनालिसिस असेल, या सगळ्या गोष्टी इंडस्ट्रीमध्ये राबवल्या जातात. जॅपनीज टेक्निक त्याच्यावरती आहेत, पण पण मुळात भारतीय महिला या इन्व्हेंटरी मॅनेजमेंट, स्टोर्स मॅनेजमेंटचं एक जबरदस्त उदाहरण आहे. धान्याच्या डब्यामध्ये काय ठेवलं पाहिजे ही भारतीय महिलाच जाणते.
कोणते पदार्थ आधीच करून ठेवले पाहिजेत याची जाणीव तिला आहे. उद्या सकाळी लवकर उठल्यानंतर किचन ओटा स्वच्छ असला पाहिजे आणि म्हणून आधीच्या जेवणानंतर रात्रीच्या आवरल्यानंतर किचन ओटा स्वच्छ साफ करून ठेवणारी ही भारतीय गृहिणी ही खऱ्या अर्थाने आजच्या या महिला दिनाचं एकाच दिवसाचं नाही तर तीनशे पासष्ट दिवसाची एक प्रकारची एक सत्कार मूर्ती आहे. घरामधल्या वस्तूंची नीटपणे ठेवणी, कामाचे नियोजन, एका शेगडीवरती पोळ्या किंवा चपात्या करत असताना दुसऱ्या शेगडीवरती कुकरचा डबा लावलाय, त्यासोबत घरामध्ये अचानक पाहुणे आल्यानंतर त्यांच्यासाठीचं चहाचं आधण ठेवले. हे सगळं होत असताना एखादी वस्तू संपत आल्यानंतर ती केव्हा आणायची, ती कुठनं आणायची, अमुक एका स्टोअरमधनं आणायची असेल तर त्यावेळेस कोणत्या तारखेला कधी जायला पाहिजे, वाहनसोबत कोणतं नेलं पाहिजे, पतिराजांना तयार करण्यासाठी त्या ठिकाणी जाताना कोणत्या वस्तूंची यादी तयार केली पाहिजे जेणेकरून कुटुंबाचे पैसे वाचतील आणि एकाच वेळेस खरेदी केल्यानंतर तो डिस्काउंटचा सुद्धा आपल्याला फायदा मिळू शकेल. परंतु त्यासोबत जवळपासच्या वस्तू कोणत्या विकत आणायच्या, सगळ्यांना चांगले कपडे घ्या असं म्हणणारी गृहिणी, भारतीय गृहिणी, काही अर्थात अपवाद असतील परंतु बहुतांशी ठिकाणी जर पाहिलं तर त्यागाची मूर्ती म्हणून महिलेकडे आपण पाहू शकतो. सगळ्यांना कपडे घ्या, माझे कपडे उशिरा घेतले तरी चालतील, माझ्याकडे आहेत जुने कपडे, माझ्या वाढदिवसाचा ड्रेस मी आता दिवाळीला घालते, अशा पद्धतीची भूमिका महिलांची दिसते. पिठलं तयार केल्यानंतर पिठलं खात असताना सगळं कुटुंब जेवतं आणि शेवटीचं राहिलेलं खरवड फक्त महिला खातात. ही पूर्वीच्या काळातली भारतातली परिस्थिती होती. आता दिवस बदललेत, परंतु आर्थिकदृष्ट्या ज्यांची परिस्थिती नाजूक आहे त्या ठिकाणी अजूनही दिसतंय की राब राब राबते ती आई आणि सगळ्यात कमी खाते ती पण आई. इथून पुढच्या आधुनिक जगामध्ये मुलींनी देखील आपल्या आयांचा आदर्श नक्कीच घ्यायला पाहिजे. नातू होणार म्हणून आजी आपल्या लुगड्याचं एक कापड काढून ठेवते आणि हे मऊ कापड जे असतं वापरून वापरून झालेलं आहे लुगड्याचं कापड ठेवून दिल्यानंतर ते स्वच्छ धुवून वाळवून पुन्हा स्वच्छ करून ती वापरते बाळूत म्हणून. कोणत्याही प्रकारच्या लहान मुलांच्या स्टोअर्समध्ये मिळणार नाही इतकं मऊ मुलायम वस्त्र ते बाळूत असतं. ही जी करते ती आजी असते, ती असंख्य जन्मांची आई असते. आणि म्हणून महिला ज्यांची नावं आपण घेऊ त्यांची नावं अपुरी पडतील. आज विमान सुद्धा चालवणाऱ्या महिला आहेत, वैमानिक महिला आहेत, सर्व क्षेत्रातल्या संशोधनात महिला दिसत आहेत. महिलांनी फक्त चूल आणि मूल सांभाळायचं असं म्हणणारे, नंतर फक्त महिलांनी शिक्षिकाच व्हायचं, नंतर इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर्स व्हायचं आणि नंतर फक्त सॉफ्टवेअर इंजिनियर्स व्हायचं, इथपर्यंत तो काळ गेला. आता मात्र पुरुषांनी सुद्धा या महिलांकडनं शिकत असताना लक्षात घ्यायला लागेल की आपल्याला सिन्सिअरिटी आणि हार्डवर्क या दोन गोष्टींचा अंतर्भाव महिलांकडनं शिकताना करावा लागेल. त्यामुळं मगाशी जे म्हटलं मी की महिलांकडनं काय शिकायचं आहे, तर नेतृत्व गुण, मॅनेजमेंट, सगळ्या प्रकारचे जॅपनीज टेक्निक्स आपण ज्याचा उल्लेख आता केला, five S, six sigma, kaizen, T Q M, just in time, ह्या सगळ्या गोष्टी महिला करत आहेत. त्यासोबतच सिन्सिअरिटी आणि हार्डवर्क या दोन गोष्टी. काही अपवाद सोडल्या तर बहुतांशी ठिकाणी महिला या कार्य करतात आणि बाजूला राहतात. म्हणजे संपूर्ण यशामध्ये मुलाच्या आई त्याला डबा देत असते, त्याला मार्गदर्शन करत असते, लहानपणी त्याला शिकवत असते. हा मुलगा जेव्हा डॉक्टर होतो तेव्हा सत्कार समारंभाला सुद्धा आई लांब कुठेतरी ऑडिटोरियममध्ये बसून तो कार्यक्रम डोळ्यामध्ये आनंदाश्रू आणून पाहत असते. मला असं वाटतं की हे इदम न मम इथपर्यंत सुद्धा त्यागाची भूमिका ही महिला घेत असते. मी पुन्हा सांगतो की काही अपवाद असतील, पण त्या अपवादाची संख्या फार कमी असेल. एक उत्तम पद्धतीचं मनुष्याचं जीवन कोण जगत असेल तर स्त्री आणि पुरुष याच्यामध्ये अधिक माप हे स्त्रीच्या पारड्यात टाकावं लागेल, स्त्रीच्या पदरात टाकावं लागेल असं मला वाटतंय. अशा पद्धतीने आज अत्यंत विनम्रतेने आपल्या स्वतःच्या आयुष्यामध्ये आलेल्या आपल्या महिला ज्या रिलेशन्स आपण जे पाहिले त्यामध्ये आई, बहीण, वहिनी, बायको, पत्नी, म्हणजे त्यासोबत शिक्षिका असतील आपल्याला शिकवण्यासाठी आलेल्या, आपल्याला मार्गदर्शन करणारे मार्गदर्शिका असतील, आपल्या डॉक्टर्स असतील, या सगळ्यांकडे पाहिल्यानंतर असं वाटतंय की स्त्री जन्म सोपा नाहीये, अवघड पण आहे, परंतु याच्यामध्ये पुण्याईचं काम जास्त आहे. आपण म्हणतो ना की ब्लेसिंग आम्हाला, तर सगळ्यात जास्त ब्लेसिंग हे महिलांना मिळत असतील. पुत्र जन्म म्हणजे मुलाला किंवा मुलीला जन्म दिल्यानंतरचं पहिल्यापासूनचं ते पुण्य तिथून चालू होतं. हे पुण्य अविरत चालू राहतं. आणि हे पुण्य आपण जेव्हा गाडीवरती मागे पाहतो आई वडिलांची पुण्याई तिथपर्यंत, म्हणजे अस्तित्वानंतर देखील पुण्याई ही चालू राहते. अशा महिलांना, अशा सर्व आयांना, अशा सगळ्या महिला वर्गाला मी मनापासून नमस्कार करतो आणि महिला दिनाच्या माझ्या वतीने शुभेच्छा ज्या आहेत त्या व्यक्त करतो. विविध प्रोफेशन्समध्ये आणि करिअर्समध्ये ज्या महिला गेल्यात या सगळ्या महिलांना अधिक ताकद मिळू देत. त्यांचा वर्क लाईफ बॅलन्स म्हणजे कुटुंब सांभाळता सांभाळता प्रोफेशन सांभाळणं आणि प्रोफेशन सांभाळता सांभाळता कुटुंब सांभाळणं यामध्ये ताकद त्यांना मिळू देत. पुरुष वर्गाला कुठेतरी याबद्दलची सुबुद्धी मिळू देत आणि काम करत असणाऱ्या आईला किंवा पत्नीला मदत करता येण्याची शक्ती मिळू देत, बुद्धी येऊ देत, अशी देखील या ठिकाणी मी इच्छा व्यक्त करतो. आणि आजचं माझं महिला दिनानिमित्त जे पेंडिंग राहिलेलं भाषण होतं ते मी या ठिकाणी सादर करतो. त्याचं कारण मला खरं तर आज अनेक व्हिडिओ बनवायचे होते, ज्या व्हिडिओजमधून काही महिलांची चरित्र, त्यांचं संपूर्ण आयुष्यपट मला सांगायचा होता, परंतु कदाचित या कार्यबाहुल्यामुळे शक्य झालं नाही, त्यामुळे एकच व्हिडिओ मी करू शकलो. या सर्व महिलांना माझा मनापासून नमस्कार, धन्यवाद.